गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. Rahata तालुक्यातील दाढ बुद्रुक येथील साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेचा शाखा स्थलांतर सोहळा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय.
वर आगमन होणार आहे. रिबीन कापून टाळ्यांच्या गजरात आपणही साथ देणार आहात. धन्यवाद. श्रद्धा ग्राम प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेशजी कांबळे पाटील, विकास कार्यकारी सोसायटी दाढचे व्हाईस चेअरमन बहुमानजी राहणार.
आदर्श पतसंस्थेची स्थापना एकोणावीसशे त्र्याण्णव साली झाली, तर साई आदर्श मल्टीस्टेटची स्थापना दोन हजार तेरा साली झाली आणि साई आदर्श पतसंस्थेची स्थापना दोन हजार एकोणावीसमध्ये झाली.
त्याचबरोबर सत्काराकडे वळत आहोत. सर्वप्रथम मल्टीस्टेटचा नवीन शाखेचा हा उद्घाटन सोहळा संत महंतांचे संस्था श्रीरामपूर नवले मॅडमला देण्याचा स्वीकार करावा.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अठरा शाखा असून यापैकी नऊ शाखा या संस्थेच्या मालकीच्या जागेत आहेत. तर लवकरच पुणे आणि मध्य प्रदेश इथंही शाखांचं उद्घाटन होणार आहे.
इतर मंचासी मान्यवरांचा सत्कार वेळेअभावी जागेवर जागेवर होईल.
संस्थेची घोडदौड मार्च दोन हजार पंचवीस अखेर उत्तम असून संमिश्र व्यवसाय हा दोनशे त्र्याहत्तर कोटी तर ठेवी एकशे अडुसष्ट कोटी आणि कर्जवाटप एकशे पाच कोटी असल्याची माहिती संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी दिली.
त्यांच्या वतीनं या ठिकाणी होईल. असे हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक यांना मंचावर येत आहेत. हरिभक्त.
मला सांगायला आनंद होतो की दहा वर्षापूर्वी दाढमध्ये आपण या ठिकाणी शाखा चालू केली आणि अत्यंत चांगला प्रतिसाद दाढ आणि या परिसरातून मिळाल्यामुळं ही शाखा स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी या विविध कार्यकारी सोसायटीने आम्हाला या ठिकाणी गाळा दिला, त्याबद्दल त्या सर्व संचालक मंडळाचे मी आमच्या साई आदर्श परिवाराच्या वतीनं त्यांचे आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. हे करीत असताना जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार सभासद आमचे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. एकशे पंच्याहत्तर कोटी चौतीस लाखाचं डिपॉझिट त्या ठिकाणी आहे. एकशे बावीस कोटी रुपयाचं कर्ज वाटप आम्ही केलंय. आणि या ताई सांगायला आनंद होतो की एकशे बावीस कोटीमध्ये आमचं पंच्याऐंशी कोटी सोने तारण आणि ठेव तारण आहे फक्त, आणि बाकी इतर कर्ज सदोतीस कोटी आहे. गुंतवणूक पन्नास कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची बँकांमध्ये केलेली आहे. दोनशे सत्त्याण्णव कोटीचा आता या चार महिन्यात आमचा व्यवसाय झालेला आहे. अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे काम उद्धव महाराजांच्या आशीर्वादाखाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. अनेक संस्था आल्या, काही अडचणीत आल्या, परंतु प्रामाणिक काम केल्यानंतर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. गेली पस्तीस वर्ष मी या पतसंस्था चळवळीत काम करतो, मी या पतसंस्था चळवळीत आहे आणि अनेक चढउतार या चळवळीत बघितलेत. म्हणून प्रामाणिकपणे काम पहिल्यापासून आम्ही ठरवले की प्रामाणिकपणे काम करायचंय. म्हणून आज जे आमच्याकडे डिपॉझिट आहे त्यातलं आमची इतकी परिस्थिती भक्कम आहे की सत्याहत्तर अठ्याहत्तर टक्के रक्कम आम्ही दुसऱ्या दिवशी ग्राहकाला, ठेवीदाराला परत देऊ शकतो. इतकी भक्कम परिस्थिती साई आदर्शमध्ये काम करताना आम्ही ठेवलेली आहे. असंच पुढं घेऊन जात असताना आम्ही अजून दोन शाखाचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे, तोही लवकरच त्या ठिकाणी मंजूर होईल. आणि एक शाखा आमची महाराज पुण्यात घेतोय आणि एक आमचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असल्यानं एक बऱ्हाणपूर या ठिकाणी शाखा एम पी मध्ये घेतोय. त्या दोन ब्रँचेस पुढच्या काही कालावधीत आम्ही चालू करतोय. आणि हे सर्व करीत असताना सामाजिक कामातही साई आदर्शने कुठेही मागं त्या ठिकाणी पाहिलं नाही. मग ते अनेक कर्मचाऱ्यांना रोजगार देण्याचा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय.
लोकांनी जो विश्वास साई आदर्श मल्टीस्टेटवर टाकलाय त्या विश्वासावर चेअरमन शिवाजी कपाळे हे पुरेपूर उतरलेत. संस्था काढणं सोपं असतं, मात्र ती चालवणं आजकाल फार अवघड झालंय.
या ठिकाणी आहेत.
महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्हा हा फार वेगळा आहे. अनेकांनी पतसंस्था काढल्या, नंतर त्या बुडाल्या. मात्र चेअरमन शिवाजीराव कपाळे यांची साई आदर्श मल्टीस्टेट ही अहिल्यानगर जिल्ह्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी आदर्श उदाहरण आहे, असं शालिनीताई विखे पाटील यांनी म्हटलंय.
बरेच जण येतात की मॅडम पतसंस्थेचं उद्घाटन करायचं आहे, पण मी आता जवळजवळ त्या पतसंस्थेच्या संदर्भात कानाला खडेच लावलेले, आपल्याला काही जायचं नाही. परंतु उद्धव महाराजांचा फोन आला, कपाळे साहेबांचा मागेही मी राहुरीला एक उद्घाटन केलेलं आहे आणि लोकांनी जो काही विश्वास त्यांच्यावर टाकलेला आहे हा विश्वास कपाळे साहेबांनी आपलं संपादन केलेलं आहे. कारण संस्था काढणं सोपं असतं, परंतु ते चालवणं फार अवघड झालेलं आहे. आपण दररोज वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो, ऐकत असतो आणि जिल्हा परिषदेचे दहा वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत असताना जे काही वेगवेगळे अनुभव मला आले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला अहिल्यानगर जिल्हा आगळा वेगळा आहे आणि बरेच जण लोकांनी संस्था काढलेल्या असतील, कोणतीही संस्था काढू द्या आणि पतसंस्था काढू द्या, बऱ्याच संस्थेंना टाळं ठोकलेलं आहे. ते टाळ ठोकण्याची वेळ काय यावी याचाही विचार करण्यासाठी आपण खरं ते वैयक्तिक बघितलं पाहिजे. शिर्डीमध्ये आता नुकताच मोठा घोटाळा झालेला आहे. पाण्याचे शरणपुरी असेल, राहुरीची पटवर्धन असेल, आपल्या राहुरीच्या नगरची पटवर्धन असेल, राहुरी पटवर्धन, आपल्या राहुरी राहुरीची इथे डॉक्टर पैठणीची कोणती आहे ती पतसंस्था, पद्मावती, म्हणजे असे आयन अनेक भयानक प्रकार तिथे झालेले आहेत. आपले शेतकरी कुटुंबातले जे शेतकरी असतात, पोटाला चिमटा घेऊन अगदी विश्वासाने आपण त्याच्यामध्ये पैसे ठेवत असतो. परंतु हे जे काही संचालक मंडळ असतं, हे संचालक मंडळाने खरं तर कारभार चोखपणे केला पाहिजे, व्यवस्थित बघितला पाहिजे. संगमनेरची पतसंस्थेचं आपल्याला सर्वांना माहिती आहे. लोक आता बँकेत पैसे टाकायला सुद्धा घाबरतात, घरी ठेवलं तर रात्रीची धाकधूक झोप येत नाही. सोने तारणच्या संदर्भात त्यांनी चांगली योजना केलेली आहे. आता हे पतसंस्थेचं उद्घाटन करत असताना त्यांनी आतमध्ये लॉकर पण ठेवलेलं आहे, स्ट्रॉंग रूम छान पद्धतीने बांधलेली आहे. माझी स्वतःची प्रियदर्शनीची पतसंस्था आहे. मी चारशे सभासद आमच्या महिला भगिनी ठेवलेले आहेत, कारण मी त्याच्यापेक्षा पुढे जायचं नाही असं मला खासदार साहेबांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. ते आपल्या मर्यादित आपल्या ती पतसंस्था ठेवायची. आणि पूर्वी आपण जमीन तारण द्यायचो, शेती तारण द्यायचो, परंतु हे देत असताना बऱ्याच लोकांनी ते पैसे बुडवले, म्हणून आम्ही ते बंद करून आता आमची प्रियदर्शिनी संस्था सुद्धा सोने तारण म्हणून आम्ही घेतलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आमचा तो व्यव-, म्हणजे व्यवहार ते आमचा चाललेला आहे. गावाच्या वैभवात तर भर पडलेलीच आहे. आणि दाढ आपले बुद्रुकचे लोक असतील, खुर्दचे लोक असतील, खुर्दपेक्षा बुद्रुकचे लोक म्हणजे चिकाटीने जे काही श्रम घेतात, कष्ट घेतात, निश्चितच त्याचा फायदा त्यांना झालेला असून आणि त्याचा फायदा आपल्या पतसंस्थेला झाल्याशिवाय राहणार नाही.
बारा वर्षापूर्वी कपाळे साहेबांनी येवल्याच्या रोपट्याचा आज लावलेल्या येवल्याच्या रोपट्याचा आज वटवृक्षात रूपांतर झालं. हे केवळ आणि केवळ साध्य झालं ते तुमच्या तुम्ही दाखवल्या दाखवलेल्या विश्वासावरच हे साध्य झालं. आपण कुणाचे तरी देणे लागतो या उदात्त हेतूने कपाळे आप्पा पण नेहमीच धार्मिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात आपला फुल नाही फुलाचे पाकळी असे योगदान करत असतात.
पतसंस्थेच्या मल्टीस्टेटच्या कार्यक्रमाला जाताना खूप विचार करावा लागतो, खूप अवघड गोष्ट आहे. पण आप्पा माझ्याकडे मागच्या पंधरवड्यापूर्वी आले आणि त्यांनी सांगितलं की दाढ शाखेचं स्थलांतर आहे. आप्पांकडे जाताना मात्र ती भीती, ते दडपण वाटत नाही, कारण मला एकदा खाजगीत जाणत्या मान्यवरांनी एक दोन मला आपल्यासारखे सांगितलं होतं की महाराज पतसंस्थेचे कार्यक्रम जरा जपून घ्यायचा. पण आप्पांकडे येताना मला असं वाटतं ती भीती नाही, त्याचं कारण तो विश्वास आप्पांनी आपल्या कामातून निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आप्पांनी ज्या ज्या वेळेला बोलावलं त्यावेळेला आमची सगळी वारकरी मंडळी, महाराज मंडळी त्यांच्या सोबत राहील आणि आप्पा सुद्धा आमच्या सोबत राहील. दाढच्या बाबतीमध्ये दाढकर मंडळी आपण सर्व क्षेत्रामध्ये निश्चितच आदर्शच आहात, पण आजचा सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्तानं आणखी एक आदर्श आहे की एक तारीख मिळाल्यानंतर जवळजवळ तीन कार्यक्रम तुम्ही घडवून आणलेले आहेत.
तारीख ही एकच ठरलेली होती. पहिलंच माझं त्यांचंच बोलणं झालंय की दाडला असा कार्यक्रम आहे, मला बोलावलंय, आपण या म्हणून. म्हणजे एक सत्कार आणखी माझा करा की मी तारीख घेतलेली आज. पण दाडला आम्ही सगळीच कीर्तनकार मंडळी वेळोवेळी येत राहिलेलो आहोत. मलाही तुम्ही वेळोवेळी बोलावलेलं आहे. साईबाबांचे सोहळे असतील, इथले गावचे पारायण सोहळे असतील, वैकुंठवासी भारतदादांनी त्यावेळेला मला निमंत्रण केलं होतं, ज्यावेळेला आपल्या आपल्या तुकाराम महाराजांनी सर्व मूर्ती मुकुंददास महाराजांच्या जवळ नदी जवळ तिथे बसवल्या. मला तोही कार्यक्रम त्याला पंधरा वर्ष होऊन गेले असतील, पण तोही आठवतोय. अशा पद्धतीनं धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी अशा सर्व क्षेत्रात अतिशय चांगलं काम करणारी आपली जुनी पिढी दाडची आहे, नवी पिढी सुद्धा आहे. आणि या सगळ्या कामाला साह्यभूत आपल्याला नेहमीच आमदार शालिनीताई असतील, नामदार साहेब असतील, या संपूर्ण नेते मंडळींनी वेळोवेळी आपल्या पाठीशी उभं राहून पाठबळ दिलेलं आहे.
आगमन होणार आहे.
यावेळी विखे कारखान्याचे संचालक सुनील तांबे, गोरक्षनाथ तांबे, विजयराव म्हसे, सरपंच तात्यासाहेब सातपुते, उपसरपंच नकुल तांबे, ॲडव्होकेट भानुदास तांबे, भाजपाचे कोल्हार मंडल अध्यक्ष योगेश तांबे,
सर्वांची आपणाची टाळ्यांच्या गजरात आपण ही साथ देणार आहात. धन्यवाद. ग्राम प्रतिष्ठानतर्फे योगेशजी तांबे पाटील, विविध विकास कार्यकारी सोसायटी दाडचे व्हाईस चेअरमन भगवानजी धनान
सप्ताह म्हटलं की सप्ताहाची चमकी आप्पांना आम्हाला
भाऊसाहेब पाळंदे, भगवान झनान, अशोक गाडेकर, विजय तांबे, संजय गाडेकर, पांडुरंग बनसोडे यांसह साई आदर्श परिवाराची उपस्थिती होती.
आहे आपणासे विनंती आहे मंचावर स्थानापन्न.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायत्री म्हस्के यांनी केलं. प्रास्ताविक संगीताताई कपाळे यांनी केलं आणि सर्वांचे आभार संचालक किशोर थोरात यांनी मानले.
आणि या मंचावर सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांच्या सत्काराकडे वळत आहोत. सर्वप्रथम आणि त्यानंतर या नवीन शाखेचा हा उद्घाटन सोहळा, संत महंतांचं संत पूजन.
Vaibhav Tajne, C news Marathi, Dad Budruk. डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.